वेळ थांबली जाणार नाही याची बैलगाडी मालक आपण नोंद घ्या. गाड्या सोडा.
सोडा चौतीस सोडा.
घ्या गती घ्या हो.
सात नंबर तासा बिल्डिंग लावणार आहे पाठीमागे सारखा. या बाहेर या, तासाच्या बाहेर या, नका अन्याय करू कुणावर, या बाहेर.
घ्या सोमनाथ भाऊ गती घ्या.
सोडा या मैदानाचा गट क्रमांक चौतीस सोडा.
गट क्रमांक या मैदानातला चौतीस सुटतोय. पस्तीस मागा लावून घ्यायचं नाही तर तेहतीस लावून घ्या हो, टांगल घ्या पटकन. सोडा सोमनाथ भाऊ गाड्या सोडा.
आणि जो निकाल दिलेला आहे त्या बैलगाडी मालकाने इथं स्टेज पशी यायचं आहे. गट क्रमांक बत्तीस मधले बैलगाडी मालक आपल्यावरती ऑब्जेक्शन आहे. कितीच होतं ते गट सांगा की बत्तीसच ना?
या ठिकाणी गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला चौतीस सुटला आणि चौतीस मध्ये लढत चालवली. कोण होतंय सेमीला पात्र? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतंय शेवटच्या क्षणाला विजयी प्राप्त?
सेमीसाठी पात्र?
अतिशय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये लढत झाली. चौतीस पळून आला सोमनाथ भाऊ. तेहतीस सोडताय का पस्तीस सोडताय?
या गाड्या सोडून येणारे बाहेरून या.
हा तेहतीस आता सुटण्यासाठी सज्ज. आता चौतीस पळून आला. बत्तीस वाल्याने या ठिकाणी लावलाय का, चेक केलंय का? हा बत्तीस मध्ये या ठिकाणी वासरानं दात लावलेला आहे. तास क्रमांक पाच वरती गाडी पाहिली. वाघजाई माता प्रसन्न आदित्य म्हात्रे मुळशीकर आपल्या वासरानं दात लावलाय. आपल्यावरती ऑब्जेक्शन आहे. बत्तीसचे बैलगाडी मालक आपण स्टेज पशी यायचं आहे. आपण आला नाही, आपला निकाल या ठिकाणी कॅन्सल केला जाणार आहे. आताच्या चौतीसचा निकाल.
घ्या तेहतीस लावून घ्या. होय गाड्या सोडून येणार. या बाहेर नाही या.